अमरावती शहरात झालेला हिंसाचार हा संपूर्ण कट होता, अशी धक्कादायक माहिती विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दिली. अमरावती हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस अमरावती दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकार परिषदेच्या पूर्वी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी दंगलग्रस्त भागात असलेल्या हनुमाननगर, मसानगंज परिसरात जाऊन स्थानिक नागरिकांशी संवाद देखील साधला. यावेळी त्यांच्या समस्याही फडणवीस यांनी जाणून घेतल्या. त्यानंतर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्यासोबत आढावा बैठक घेतली. पत्रकार परिषदेत बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, अमरावतीमध्ये झालेला हिंसाचार ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. बारा तारखेला निघालेला मोर्चाही चुकीचाच होता. तेरा तारखेला झालेल्या हिंसेचा मी समर्थन करीत नाही. त्रिपुरात न घडलेल्या घटनेचे मिस्म तयार करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले. जी घटना त्रिपुरात घडलीच नाही तरी चुकीच्या फोटोवरून समाजाला भडकविण्यात आले, असेही देवेंद्र फडणवीस म्हणाले. बारा तारखेला राज्यभरात निघालेले मोर्चे हे पूर्वनियोजित होते. हे मोर्चे फेक न्यूजच्या आधारावर निघाले, याचीही पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणीही यावेळी त्यांनी केली. बारा तारखेला मोर्चाला परवानगी होती का? किती लोकांची परवानगी होती? कुणी परवानगी दिली? असा सवालही त्यांनी उपस्थित केला. या मोर्चाच्या माध्यमातून दंगा घडवायचा होता म्हणून एका विशिष्ट धर्माचे दुकान फोडण्यात आले. तेरा तारखेच्या हिंसेचे मी समर्थन करीत नाही, हे बारा तारखेच्या मोर्चाचे निश्चितच प्रत्युत्तर होतं, असेही फडणवीस म्हणाले. पालकमंत्री आणि प्रशासन बारा तारखेच्या मोर्चाची घटना डिलीट करीत आहे, परंतु बारा तारखेच्या घटनेवर कुठली कारवाई होत नाही, एकही नेता बोलत नाही, असे फडणवीस म्हणाले. चुकीच्या घटनेचं लागून चालणं होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. भाजपच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना अटक झाली हे चुकीचं आहे. जे लोक आंदोलनात नव्हते त्यांनाही अटक केली आहे, असे फडणवीस म्हणाले. निष्पाप लोकांना पोलीस अटक करून तीनशे सात कलम लावत आहे. अनेक लोकांवर सूड भावनेतून एकतर्फी केसेस लावल्या जात आहेत, असा आरोपही फडणवीस यांनी केला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या लाखनीत गेलेल्यांच्या याद्या मागून गुन्हे दाखल केले आहेत. हिंदुत्व आणि संघटनेशी संबंधित असलेल्यांवर सूड भावनेने कारवाई केली जात आहे, असे फडणवीस म्हणाले. पोलिसांना आम्ही मदत करायला तयार आहोत. राजकीय दबावात पोलीस एकतर्फी कारवाई करत असेल तर भाजप जेलभरो आंदोलन करणार. दबाव टाकून एकतर्फी कारवाई करण्याची बाब गृहमंत्र्याला सांगणार आहे, असेही फडणवीस म्हणाले. दरम्यान हनुमाननगर भागात पोलीस स्टेशनची मागणी असल्याचेही फडणवीस यांनी सांगितले. या विषयाच्या खोलात जाऊन हे बाहेर काढलं पाहिजे. बारा तारखेला घटनेवर नेते बोलत नाही, मतांच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न होत आहे, असेही फडणवीस म्हणाले. पालकमंत्री यशोमती ठाकूर या आपले मत कमी होणार म्हणून यावर बोलत नाही का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. त्रिपुरात न घडलेल्या घटनांबाबत आठ तारखेला राहुल गांधी यांनी ट्विट केलं, त्यानंतर महाराष्ट्रात हे घडलं, असा गंभीर आरोपही फडणवीस यांनी केला आहे.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.